हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे दहीहंडी आणि जयला आपण आणलेली आहे दहीहंडी बाजारातून. तो ब्लॉग उद्या येणार आहे. तर हे बघा,
Hey guys, welcome to my new blog. और को मैं हेट करता हूँ.
तर आज आपल्याला दहीहंडी फोडायची आहे घरच्या घरी.
आणि ये हंडी आपण तोडायची.
तर जयने बघा काय तयारी केलेली आहे, ही बघा.
सगळा पूल स्विमिंग पूल बनवलेला आहे. ओके,
आणि ही अशी हंडी त्यानेच भरली, त्यामध्ये कलर टाकले, दही टाकले, सर्व काही टाकलेलं आहे. आणि हे ठेवायचे आहे आणि हा
आपल्याला ब्लाइंड फोड फोड लावून काय करायचं आहे?
हात
हंडी पहिली शोधायची आहे आणि जो शोधेल त्याला भेटणारा चान्स फोडायचा.
फोडायची आहे.
पहिला आपण रॉक पेपर सीझर करायचा. तो पहिला चान्स साठी तर त्याला आपण अं, द्यायचं.
चला, okay, चला मग पहिलं कोण हे करेल?
Three
ते दोघं तर रॉक पेपर सिजर करतात ना, करा चला.
हां चला, रॉक पेपर सिजर करा. एक फिर
Rock paper scissor shoot.
two shoot. Rock paper scissor shoot.
Rock paper scissor shoot.
Rock paper scissor
जोरात
Scissor shoot.
shoot.
ए पार्थवी जिंकलेली आहे. पार्थवीला आता चान्स भेटत आहे लावायला. चला ती पहिले हंडी लांब ठेवा,
शोधायचं. ए हा बाहेर बाहेर निघ.
तू बाहेर ये.
हा, पहिले आपण हंडीला कुठं ठेवायचं आणि
जय. हां इकडे इकडे अजून थोडं इकडे. हां बस बस बस.
बस, बरोबर ठेवलेली आहे जयनी. आणि पार्थवीला अजिबात माहिती नाही. अर्धे किती
दिसत आहे.
हां आता बघ,
घंटा घंट
आले तुफान किती,
ते पण ते पण लाव.
आले तुफान किती मी हाय.
जिद्द ना सोडली. बाजूला हो रे.
ऐ, दिसतंय हिला, दिसतंय
अरे बाजूला हो, पण बाजूला होत.
हां दिसते दिसते दिसते.
दिसतंय हिला, दिसतंय. दिस- दिसत नाही ना टकली.
एक दोन तीन चार
ए दोन, तीन, चार, पाच.
गेला गेला
पाच.
गेला.
बावलटा.
तुझा. तर फ्रेंड, पार्थवीला काय हंडी फोडता आली नाही, तर आपला चॅम्पियन आहे जय, तो फोडणार आहे.
बघूया आता जयला तरी जमते का.
तर जयलाही आपण पट्टी बांधूया.
ए इकडे इकडे इकडे
इकडे काय पण तिकडे
तिकडे बघ.
पार्थवी बांधणार आहे, बांधणार आहे खतरनाक.
घे चल. डोकं दुखतं तरी पण फोडायचं कोणाला नाही. थांब, बघायचं नाही तिकडं. पट्टीला हात नाही लावायचा, चल तिकडं. तर फ्रेंड्स, आता पार्थवीने गेम थोडासा पलटी मारलेला आहे.
ये नाही मारला ये.
हा चला चला चला, थोडा
घे एक,
दोन चार.
वरती कसा केला. हा चल फोड.
तुम्ही बाजूला व्हा.
No time limit guys, no time limit, no time. दिसतंय रे.
या आया, एक नंबर एक नंबर एक नंबर.
चला.
अम्मच बिलोजी है.
तर दोघांनी जय जिंकलेला आहे या गेम मध्ये.
चीटिंग करून.
अब बॉल बैठ के गेले अब
चला, कोण जिंकलंय?
तर
दोघं पण जिंकली.
नाही, मी जिंकलोय.
तिने प्रामाणिक प्रयत्न केला जयने आपलं
हा हा हा
चीटिंग केली.
हा, आणि जिंकलेला आहे समजा. तर आताचा विनर आहे जय. नारळ फोडू नको.
जय नारळ फोडतोस?
फोडायचंय फोडायचंय.
चला तर मित्रांनो.
तर मित्रांनो, तुम्हाला हा गेम कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
चुप रहा रे.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड bye.
तब तक के लिए गाइस Guys bye. ऐसे भी नहीं बोलते.